नमस्कार श्रोते हो, जर तुमची जन्मराशी कुंभ असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी जीवनाला नवीन दिशा देणारे, करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, आध्यात्मिक प्रगती या सगळ्या क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवणारे ठरणार आहे. यावर्षी तुम्ही फक्त परिस्थिती बदलताना पाहणार नाही, तर स्वतःमध्येच मोठा सकारात्मक बदल अनुभवणार आहात. पण लक्षात ठेवा, हे वर्ष यशस्वी करायचं असेल तर संयम, नियोजन, श्रद्धा आणि योग्य उपाय अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर मग कुंभ राशी दोन हजार सव्वीसचे संपूर्ण वार्षिक भविष्य सविस्तर पाहूया. कुंभ राशी दोन हजार सव्वीस ग्रहस्थिती, महादशा आणि विशेष योग. शनी कुंभ राशीतच भ्रमण करत राहणार आहेत. गुरु बृहस्पती वृषभ ते मिथुन संक्रमण करणार आहेत. राहू केतू कुंभ व सिंह अक्षावर प्रभाव टाकणार आहेत. मंगळ वर्षात काही काळ कुंभावर दृष्टीयोग देणार आहे. कुंभ राशीवर सध्या साडेसाती नाही, पण शनी कुंभ राशीत असल्याने अडीच की प्रभाव शनी परीक्षा काळ अनुभवास येतो. हा काळ कर्म सुधारणा, संयम, परिपक्वता आणि आत्मशुद्धीसाठी महत्त्वाचा असतो. त्रास देणारा नसून योग्य वागल्यास मोठे फळ देणारा काळ आहे. अनेक कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये शनी महादशा, गुरु अंतर्दशा किंवा शनी बुध योग प्रभावी राहील. म्हणजेच हळूहळू पण स्थिर यश, अचानक फळ मिळणार नाही, पण मिळालेलं यश मात्र नक्की टिकणार आहे. वर्षाची एकंदर दिशा बघूया. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी मिश्र पण प्रगतिशील ठरणार आहे. सुरुवातीचे काही महिने संयमाची परीक्षा घेतील, पण वर्षाच्या मध्यातून स्थिती सुधारत जाईल आणि स्थैर्य निर्माण होईल. यावर्षी तुम्हाला संधी मिळतील, पण त्या मिळवण्यासाठी मेहनत, नियोजन आणि चिकाटी आवश्यक असेल. भावनिक निर्णय टाळून व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणं फार महत्त्वाचं राहील. शनी आणि गुरुच्या प्रभावामुळे हळूहळू पण ठोस प्रगती होईल आणि जीवनात स्थिरता निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू राहील. करिअर आणि नोकरी बघूया. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांना नोकरीत बदल, पदोन्नती किंवा जबाबदारी वाढवण्याचे योग दिसत आहेत. विशेषतः मार्च ते ऑगस्ट हा काळ करिअरसाठी अत्यंत अनुकूल राहील. वरिष्ठांशी संबंध थोडे तणावपूर्ण वाटू शकतात, पण संयम ठेवल्यास तुमचाच विजय होईल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत शुभ संकेत मिळू शकतात. बेरोजगारांसाठी एप्रिल नंतर नवीन संधीचे दरवाजे उघडतील, पण एका ठिकाणी टिकून राहणं आवश्यक ठरेल. तिसरा मुद्दा बघूया, व्यवसाय आणि व्यापार. कुंभ राशीच्या व्यापाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नवीन संधी आणणारं पण सावध निर्णय मागणारं ठरणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी जुलै ते नोव्हेंबर हा काळ विशेष शुभ राहील. भागीदारी व्यवसाय करत असाल तर लेखी करार आणि स्पष्ट संवाद अत्यंत गरजेचा आहे. फेब्रुवारी, जून आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या आर्थिक जोखमी टाळाव्यात. व्यवसाय विस्तारासाठी हळूहळू पावले टाकणे फायदेशीर ठरेल. घाई नुकसान करू शकते. चौथा मुद्दा बघूया, आर्थिक स्थिती, धन, पैसा आणि गुंतवणूक. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांचे उत्पन्न हळूहळू वाढेल, पण त्याचबरोबर खर्चही वाढण्याची शक्यता आहे. मे, ऑक्टोबर आणि डिसेंबरमध्ये अनावश्यक खर्च टाळावा. कर्ज घेण्यापेक्षा जुने कर्ज फेडण्यावर भर द्यावा, त्यामुळे मानसिक शांतता मिळेल. शेअर मार्केट आणि गुंतवणूक करत असाल तर दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर आहे, पण सट्टेबाजी मात्र जरूर टाळा. महिलांसाठी वार्षिक भविष्य बघूया. कुंभ राशीच्या महिलांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष घर, करिअर, संतुलन शिकवणारं ठरणार आहे. काही वेळेला जबाबदाऱ्यांचा ताण जाणवेल, पण योग्य नियोजन केल्यास दोन्ही बाजूंनी समाधान मिळेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान, जप, स्वतःसाठी वेळ काढणं फार आवश्यक राहील. माहेर सासर संबंधामध्ये थोडी संयमाची गरज भासेल, पण संवादाने परिस्थिती सुधारेल. आर्थिक स्वावलंबनासाठी नवीन कौशल्य शिकण्याच्या संधी मिळतील. गृहिणींना घर बसल्या उत्पन्नाचे मार्ग खुलतील. सहावा मुद्दा बघूया, शेतकऱ्यांसाठी वार्षिक भविष्य. कुंभ राशीच्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये पीक उत्पादन मध्यम ते चांगले राहण्याचे योग दिसत आहेत. पावसाचे प्रमाण अनियमित राहू शकते, म्हणून पाणी व्यवस्थापन आणि योग्य नियोजन फार गरजेचं ठरेल. शेतीसाठी मोठी गुंतवणूक एप्रिल नंतर करणं फायदेशीर राहील. सरकारी योजना, अनुदान, विमा यांचा योग्य लाभ घेता येईल. पशुधन आणि दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांसाठी उत्पन्न वाढीचे योग दिसत आहेत, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष द्यावं लागेल. व्यापारी व उद्योजकांसाठी भविष्य बघूया. कुंभ राशीच्या उद्योजकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष हळूहळू विस्ताराचं आणि स्थिरतेचं ठरणार आहे. नवीन ग्राहक मिळतील, पण विश्वास निर्माण करण्यासाठी गुणवत्ता आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा राहील. जुलै ऑगस्टमध्ये मोठे व्यवहार करताना सावधगिरी बाळगावी. परदेशी व्यापाऱ्यांसाठी नोव्हेंबरनंतर चांगले योग दिसत आहेत. कर, कायदेशीर बाबी, कागदपत्रे यामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करू नका. आरोग्य बघूया, शारीरिक व मानसिक. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांना मानसिक ताण, झोपेचे विकार, थकवा जाणवू शकतो. विशेषतः मार्च, जून आणि सप्टेंबर या महिन्यात आरोग्याकडे अधिक लक्ष द्यावं लागेल. जुन्या आजारांचा त्रास पुन्हा जाणवू शकतो, म्हणून नियमित तपासणी आणि वेळेवर उपचार आवश्यक आहेत. आहारात हलकं सात्विक भोजन, योग, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि रोज थोडं ध्यान केल्यास आरोग्य स्थिर राहील. पुढचा मुद्दा बघूया, प्रेम, विवाह व नातेसंबंध. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये प्रेमसंबंध दृढ होण्याची संधी आहे.
पण अहंकार आणि गैरसमज टाळणं आवश्यक राहील. नवीन प्रेमसंबंध मे ते सप्टेंबर दरम्यान निर्माण होऊ शकतात. विवाहासाठी जुलै, ऑक्टोबर आणि डिसेंबर शुभ काळ ठरतील. वैवाहिक जीवनात कधीकधी मतभेद जाणवतील, पण संवाद आणि संयम ठेवल्यास कौटुंबिक शांतता टिकून राहील. कुटुंब व सामाजिक जीवन. दोन हजार सव्वीसमध्ये कुटुंबातील ज्येष्ठांचे आरोग्य थोडं लक्ष मागेल. विशेषतः आईवडिलांची काळजी घ्यावी लागेल. भावंडांशी संबंध सुधारण्याची संधी मिळेल. जुने गैरसमज दूर होतील. समाजात तुमची मान प्रतिष्ठा वाढेल. विशेषतः धार्मिक आणि सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यास घरात शुभ कार्य, पूजापाठ, धार्मिक कार्यक्रम घडण्याचे योग दिसत आहेत. पुढचा मुद्दा बघूया, शिक्षण व स्पर्धा परीक्षा. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मेहनतीचे पण यश देणारं ठरेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना जुलै ते नोव्हेंबर दरम्यान चांगले निकाल मिळू शकतात. उच्च शिक्षणासाठी परदेश किंवा दूर शहरात जाण्याचे योग आहेत. अभ्यासात अडथळे जाणवले तर ध्यान, एकाग्रता वाढवणारे उपाय उपयोगी ठरतील. प्रवास आणि स्थलांतर. दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांना देशांतर्गत तसेच परदेश प्रवासाचे योग मिळतील. नोकरी किंवा शिक्षणासाठी स्थलांतर होण्याची शक्यता विशेषतः एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान आहे. प्रवास करताना जून आणि सप्टेंबरमध्ये विशेष काळजी घ्यावी. दस्तऐवज, आरोग्य आणि खर्च नियोजन महत्त्वाचं ठरेल. कायदेशीर बाबी व कोर्ट कचेरी. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये कायदेशीर बाबी हळूहळू पण सकारात्मक दिशेने सरकतील. जुने कोर्ट केस असतील तर वर्षाच्या उत्तरार्धात निकाल लागण्याची शक्यता आहे. वादविवाद टाळणं फार आवश्यक राहील. विशेषतः फेब्रुवारी आणि ऑगस्टमध्ये कागदपत्रावर सही करताना दोनदा तपासणी करा. आध्यात्मिक प्रगती व धर्म. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी आध्यात्मिक जागृतीचं ठरणार आहे. देवपूजा, व्रत, उपासना, जप याकडे तुमचा ओढा राहील. गुरुकृपेने आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य वाढेल. ध्यान, नामस्मरण, सेवा या गोष्टी केल्यास जीवनातील अडचणी हलक्या वाटू लागतील. उपाय आणि मार्गदर्शन. सगळ्यात महत्त्वाचं शुभरत्न. कुंभ राशीसाठी निळा नीलम किंवा जांभळा ॲमेथिस्ट फक्त योग्य ज्योतिष सल्ल्यानंतरच घालावा. तज्ज्ञाची जरूर मदत घ्या. मंत्रजप दररोज किंवा शनिवारी ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा, शनी शांततेसाठी ओम शम शनेश्वराय नमः एकशे आठ वेळा दररोज स्नान झाल्यानंतर हे दोन मंत्र म्हणा. दानधर्म. शनिवारी काळे तीळ, उडीद डाळ, लोखंडी वस्तू यांचं दान करा. गरजू लोकांना अन्नदान करा. शनिदोष त्यामुळे शांत होतो. व्रत. तुम्हाला शनिवार व्रत, शनिवारचा उपवास प्रदोष व्रत आणि महिन्यातील एक दिवस उपास कुंभ राशीसाठी विशेष लाभदायक आहे. कुंभ राशीसाठी संपूर्ण वर्षभराचे लाल किताब उपाय. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. दर शनिवारी गरीब, अपंग आणि वृद्ध व्यक्तीला काळे कपडे, चप्पल किंवा धान्य दान करा. घरात दक्षिण दिशेला लोखंडी वस्तू किंवा शनियंत्र ठेवावे. झोपताना डोक्याजवळ पाणी भरलेला तांब्याचा कलश ठेवा आणि सकाळी ते पाणी झाडांना घाला. मानसिक ताण त्यामुळे कमी होईल. कोणाचाही विनाकारण अपमान करू नका, त्यामुळे शनी प्रसन्न राहील. दर सोमवारी शिवलिंगावर दूध पाणी अर्पण करा आणि ओम नमः शिवाय जप करा. शनी अडीच की भ्रमण परिणाम व उपाय. कुंभ राशीवर आता सध्या तरी साडेसाती नाही, पण शनी कुंभ राशी असल्यामुळे अडीचकीचा प्रभाव तुमच्यावर जाणवतो. यामुळे काय होईल तर कामात विलंब, मानसिक दबाव, जबाबदाऱ्या वाढणे, संयमाची परीक्षा. पण योग्य वागल्यास स्थिर करिअर, मजबूत आर्थिक पाया, जीवनात शिस्त आणि आध्यात्मिक प्रगती होईल. उपाय: शनिवारी तेलाचा दिवा लावा मारुतीला जाऊन किंवा शनी मंदिरात जाऊन हनुमान चालिसा पठण करा. वृद्ध, अपंग व कामगार वर्गाची सेवा करा. काळ्या कुत्र्याला भाकरी नेहमी खाऊ घाला. कुंभ राशीसाठी शुभ रंग, वार व तारखा. तुम्हाला शुभ रंग आहेत निळा, जांभळा, पांढरा आणि राखाडी. महत्त्वाच्या कामासाठी जाताना निळा किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. शुभवार तुम्हाला आहे शनिवार, सोमवार आणि गुरुवार. तुमच्या शुभ तारखा आहेत पाच, आठ, चौदा, सतरा, तेवीस, सव्वीस. या तारखांना नवीन काम सुरू करणं लाभदायक ठरेल. वर्षाचा शुभ काळ व सावधगिरीचे महिने. तुमचे शुभ महिने आहेत एप्रिल, जुलै, ऑक्टोबर आणि डिसेंबर या वर्षीचे. या काळात नवीन निर्णय, गुंतवणूक, विवाह, व्यवसाय विस्तार करायला हरकत नाही. तुम्हाला अडचणीत आणणारे महिने आहेत फेब्रुवारी, जून आणि सप्टेंबर. या महिन्यात मोठे निर्णय, वादविवाद, गुंतवणूक टाळावी, संयम राखावा. मी तुम्हाला अंतिम सल्ला असा देईन की कुंभ राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला शिकवेल संयम अधिक मेहनत अधिक श्रद्धा बरोबर स्थिर यश. घाई, राग, अहंकार टाळा. नियोजन, सातत्य व सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. देवपूजा, सेवा, जप याला जीवनाचा भाग बनवा. मग कोणती अडचण मोठी वाटणारा नाही. जर तुम्हाला हा कुंभ राशी दोन हजार सव्वीसचा वार्षिक भविष्याचा सविस्तर मार्गदर्शक व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नमस्कार असे लिहा. तसेच व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतात अचूक राशी भविष्य, प्रभावी उपाय, तोडगे, ग्रहगोचर विश्लेषण, जीवन बदलणारे आध्यात्मिक मार्गदर्शन.